बहुत अच्छे.
हाव
आचो बोलो भजन.
मस्त बोलो बिचारो.
आणि वन भजन आवच.
हाव नाही म्हणजे एक नंबर.
हा.
हा, मस्त बोलो.
रमेश महाराज केरो छे नी.
हाव नाही.
बा दुर्नेर प्रश्न प्रश्न छे वो.
हा.
सांभळेवाळ पब्लिक विद्वान छे.
हाव नाही चली.
हा, दृष्टांत छे वो. वन प्रश्न काही नाही.
हाव नाही.
आणि बाप मोठो बेटा मोठो ही प्रश्न छ.
हा हा. हाव नाही.
ये प्रश्न मान्य करू छु मग.
जरूर जरूर.
हा, ये प्रश्न मान्य करू छु.
हा.
आणि वन रातभर चुरोई करू छु. यार काही लोड मत लो ये ना.
हा. हाव नाही.
ये चेचिस नंबर देखो नी तो कमी वेटे जो काही जेन गाडी लेर छे गाडी.
हाव नाही.
एक लाख रुपया गाडी लेर तो गाडी चेचिस नंबर देखच कोई.
आज भी चर्चिस देखो बा.
आणि चेचिस गिराईक काही वेगळी वो गाडी हॅलो चे बाबू.
हाव नाही.
हा.
हा हा.
केरो तो नी तारी आडी धणी छु वात खर्च.
हा जरूर.
तू मारी आडी धणी छी.
छी छी.
यम काही.
तरडे धणी तू.
हा, ही मारी आडी धणी हुयो.
काय मत.
यम काही शंका छे.
हाव नाही.
पण मार भजन सांभाळ.
हा.
भजन ऐसा गाइए उसमें मिला है सार.
हा गाडू बडे बाप चले सुरवीर करे संग्राम.
करे शृंगार.
हाव नाही.
येन रणभूमी कच.
हाव रे.
भोकन्या.
हा.
येन बाप कच बाप.
आकी पिक्चर भुके.
हा.
हाव नाही.
भजन सांभाळ.
हा.
तीन पाच सात दस बारे रातो काही कळे नि हजारे रा.
हा हा.
ए तीन पाच सात दस बारे रातो काही कळे नि हजारे. अरे रे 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 तीन पाच सात दस बारे रातो काही कळे नि हजारे. तीन पाच सात दस बारे रातो काही कळे नि हजारे. ए जनावे तो याडी रे पेटे मा
हा भाई वो ते थोडा.
काही खादो के दातन. ए गायवाळ भजन रे सारे रातो काही कळे नि हजारे. तीन पाच सात दस बारे रातो काही कळे नि हजारे. शब्द अवघड मत वाटे तो सिद्धांत ग्रंथ काढू
हाव नाही.
भजन बोलणं फुकट छे काही तिरन तुटगो फिरन तुटगो. अरे भोकणे होते मी तो पंक्तेम बेसे ते न चावच.
हाव नाही. हा.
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 सगुण निर्गुण गुणाचे हे गुण नाही त्याची खून कोणा कुण.
कोणा कोणा.
बसवाय रे काय होणार दुरने फिरणार चावस बसवाय.
आणि एक ही हा हा की काही केरो तो बाबा लागो.
हा. हाव नाही.
मग भजन्या भला करन कोतो.
भजन्या.
हा, मग भजन्या भला कोतो.
तू काय गावडीच रावला करत काय महाराज?
आणि मग मसाण जोगी आहे कसा.
हाव नाही.
मग मसाण जोगी कना हुयो ए भोकण्या.
हा.
ए घेतला मग मसाण जोगी कना हुयो.
हाव नाही.
आणि मसाण जोगी का हुयो वात खर्चा मग मसाण जोगी हो.
हा.
पण तार घलडन नाक काटले गो.
हाव नाही. हा.
पॉइंट ध्यान रखाडो.
हा खपका महाराज तू सार राहता.
मातेर टोप मेलो दिलेरो कोट मेलो मसाण जोगी का हुयो तार घलडन नाक काटले गो.
हा हा जरूर.
तो असे पचास कागद लगी सोळा जीबी मेमरीची मनगर छे लके फके.
सोळा जीबी मेमरी. हा हा डिलेट वे निकडाय महाराज.
हा कळो तमेन भजन मग मसाण जोगी एर सारू का हुयो ये लवकुश शनी ये आकोस एर याडीन बटान लेगो तो मग एर याडीन बटान झेल्ले गो.
हा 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 रे हा रे हवा. हा हा नी तुले को तो
येन कच मुकाबला पाहिन दुर्रेन पातरेन येन पॉइंट कच काही मग हुयो मग गोसाई हुयो गोसाई पण केर सारू तार याडीन बटान ले जाय सारू.
पाहिजे. हा के रे भैया. हा यो हो जरूर. हा महाराज.
तीन पाच सात दस बारा हा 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 ए नेला दिरो मारे माते रोटो भरे माई हरदाव तार याडी द बाबा ए भीमा ढंग ऋषी रे सरा तीन पाच सात दस बारा बाप बाप होता है बेटा.
हा
बापेर सरे बेटान कना यायनी कोणी का मार जनारो विषय रेगो छे.
बाप बाप रत महाराज. हा रे हा
मग जंगलेम चलो गो मिठू लाभो मिठू लाभो झाड पोगर निकले बुडे पाव लागच कधी शेंडान बुडे लगातो यायनी मिठू लाभो मन मार मने थोडा दुःख वाटो साड झाड तो कमी आहे कोणी पण मिठू पडगो येर घर तुटगो.
हा हावडी हा हा हावडी हावडी हा
मग मिठू घर लेगो घर जल्ले गो वर सारू दिसडा कंती पिंजरो बना लाय पिंजरो बना लायर बाद में मार घरेर बहन को भाई ये को सोई कर नहीं तो आगोनी पाप हे जाए.
हावडी घरले गो पिंजरो बनाय. हावडी हा जोई का. हा जरूर.
मिठू नानक्या ती मोठो होगो मोठो हेर बाद में जसो मन क्या बोलो वसो बोलने लगो मिठू बोलतू बोलतू एकदम मार नानक्या सो छोरा रे नानक्या मार छोरा ना वर याडीन मार छोरा केला याडी आणि मिठू काही आदत पकडली तो मार छोरा मांग जकोच खायन मांग मार छोरा मांग जकोच खायन मांग.
मिठू. हा हावडी हो मिठू माग जको मिठू
हा मार छोरा बिस्किट मागो ई का वो हमार घर बहन याडी मनी बिस्किट the मार छोरा जाम मागो याडी बनी जाम the.
मनी बिस्किट howdy Howdy
अब एकदम मार छोरा मागो तेलन फोडी
तेलन खोडी दी चमचा.
तेलन फोडी द कला कोण बाटी द कला.
हावडी
अभी मिठू का याडी मने तेलन फोडीन बाटी द कला.
हा
मार छोरा खान पचा गोरे पण मिठू हांग हांगन मरगो राते भरे मारशे मिठू काही मरगे मारशे पाटील मिठून फोडी पचच काही करण बजट केरो तीन पाच सात दस बारा
पचेनी महाराज और खोडी. हावडी पचेनी बिया. हा
तारे याडी सारू मेलो मातो माते दिले रो कोटा कोटा कोटा
ए भागो.
वटानले बोतना धरती आकाश हेगी हेटा हेटा हेटा
हा हा.
तोन भजनेर सारा दोन काही गणे हजारे ए मातालो तोर गोसाई
ए थोडा नगारी फास्ट मार.
तारी याडी न कार कसेरी आई.
हा हा.
ए ए हो हो येरी याडी सीता रे नी ई केरो तो नी मग तार बाप छू बाप कोण वसन बेटा कोण वजो देखा तारी याडी ना लक्ष्मण कार घालवतो नी
हावडी. हा. बाप देखा नहीं आप सात आठ देखे रखे आप तो आगार तपत महाराज.
हो जाई ये बार मत निकल का लागो ये रे बार मत निकल मग तो गोसाई येन गोतो येन मालम रनी बार मत निकल करन केन गोच मार देवर करन ये घेतली पिढिया मेलन बारा काही गरज रे भट्टासले कोणी मा याडी याडी करून ढूंढ रोज मिळाली कोणी तीन पाच सात दस बारा ए तीन पाच सात दस बारा ए मार काळी कोणी केली खुन
हावडी. हा. हावडी. हा. हावडी. हा. हा. हावडी. वा वा.
कोण ले जाणे समजव मा भेना. ही नीती छ रावणे रावणे ही नीती छ.
हावडी.
घर लेगो हुशेती पण मेलो कत अशोक वनेरमाई जेन अशोक वाटिका कच शोकेती बटाल लेगो.
हा. हा अशोक वाटिका. हावडी. हाव रे भैया. जरूर.
पर वो संत को नीति अपनी साफ रख बंदे किस्मत तेरी दासी है.
हा. हा.
अरे वासना अर्पी जो छोड़ के लागो घरे मथुरा काशी है.
प्रकाशी है जरूर.
भजन आवश्यक भजन.
हा.
हो हो हो
हावडी.
पोळान हमारा बळ सजारे पोळान रंग बेगड कोई झुले ढाकरे कोई वाना वाना फुंदा बांधरे बळदे
बळ पोळा. हावडी. हा. हावडी.
आ बळदे फुंदा बांधरे रंग चढारे बेगड चढारे ऊपर श्रृंगार कर रे जना पोळार माई बळद लेगे एकच म्हणा आलडायलो समजा ना हर बोला हर हर महादेव.
हा हा. हावडी. मा हावडी कच कच महाराज.
हा, कसं एवढी તમારે सांगू. हा तो होत बंदी ती छळी छळी नानक्या नानक्या दी पिला आणि एक बडोसो दाढीवाळा बोकड्या त्यांना पिल पिलावर याडी के या याडी ते काय कलो कर रेस कला त्यांना छेळी रेन पिला की बेटा येंदूर संसर एक लागो
हावडी हावडी हाव हा हावडी हाव आज बळदेर पोळाच का लागो.
बळदेरो संस पण छे चार आठ बी करेले या हमार सन छे ने बेटा તમારી છે કલાગો तो कना छ दवाळीन तमेन बी कला रंग बेगळ लगावचं माळा बांधायचं तमेन पूजा करस कला.
हावडी छनी बेटा. हा दवाळी
आप समजान के बात मान जायचे आहे याडी समजान के ना की मान जाय र परबाती ती सांजेत आणि पचास एक माळा पुचो पिला पिला याडी ना याडी दवाळी कना आवच याडी दवाळी कना आवच.
हा हाव हा हावडी हा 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 बा दवाळी का नावाचं हावडी
आ पोळा ते बेटा कला चाळीस दन दसरा रच वीस दन दवाळी रच दिमिना छक लागो.
हावडी हा
आ स्वचारून मान जायचे आवचे नी बाप याडी बाप समजान के रे मान जायचे आहे.
हावडी जरूर जरूर हावडी
हा अब याडी आकात की जना बगले ती मोठो बकरा बंद होतो ओ नानक्या पिलान काही बाबा दवाळी परसन दसरा वर छक लागो दवाळी परसन दसरा वर बस काही करच का लागो दसरा बेन काही करच.
हा हा हाव हावडी परच दसरावरच. हा काही करच. हा
अरे घरे उड्यान चोको पुरच पण छिदो पाडन तार गळे छरी फेरच बेटा आतरा जर मुंडेवडीन पाणी पितो कला लारती भरच लारती पाणी न भरियो हा तो बाबू जमेनी यान मा काळ कस ये राचे माचे आचे हाट्या गाव जमेनी काही करोज भजन.
पुरच फेरच तार बोटी बोटी खोडी भर. हावडी हा हा हावडी हा हा हावडी हा
हा झोलो ते काळे बला मत कर रे काळ खागो आचे आचे नारा.
ए आओ झोरे रे काळे बाबा माता काळे काळ खागो आजे आजे
अरे रे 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 झोलो ते काळे बला मत कर रे काळ खागो आचे आचे ए झोलो ते काळे बला मत कर रे. पूजना केले होतं
हावडी
मारुजी कळी कशी आली मग आधी माहितीच बोले पूर्ण कथा आवश्यक आहे ना છે નહીં.
हा हावडी हा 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 आता
हाँ भरा हुआ कभी छलकता नहीं, छलकता है आधा. दूर जमाई फूल जैसा घर जमाई गदा का लागो ये गदा होऊन आवश्यक आहे.
गदा गदा हा हा
ए भोकण्या सांभाळे एवढी ए याडी भेन तू केरो तो गीत बोल मेलीच काही बोली हो झड गई मारी आंबाए आंबाली
हा हा झड गई मारी आबाए आंबलिया
अबरे गई सरळी बंबोळ
आबरे गई सरोळी बाबा.
का की डोकरी हो तार समाजे डोकरी बोल मेलीच झड गई मारी आंबाई आंबली आब रे गई कला मा सरळी बंबोळ का की हो येर अर्थ काढे काय भजन नुसता सांगलो मग धामेन पूछो तम ये हानू का बोले करा ही शब्द का बोले हानू पूछो.
हावडी. हा. हा बरे गई बंबो. हावडी. हावडी. हा. हा. हा.
मग पहिले वाक्य को मज पाम राशी काय थोरपणन पाहिजे वा.
पायी जवान पायी भरी.
हा ये याडी रात दस कार्यार में तुम हम जमा वेगेचा केर सारू हमार कती तरी कोई तरी कार्य हजर वेचा.
हावडी. हा. जरूर आहे भैया.
हा पच झडगई ये मारी आंबाई आंबली म्हणजे दी तीन छोरा वेगे दी तीन छोरी वेगी मा ऑपरेशन करा मोकळ चुकला मारो काही छे सरळी बोंबोळ छु येरो अर्थ हानू बच.
हावडी. हा. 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 हा.
आणि वांदर केरो तो नाही वांदर नानकीच बात हार की वाते वात
हा. क्या महाराज दमत खोआ सारा बोले रच.
महादेवन पार्वती आणि वाटे ती जा रे महादेव पार्वती
हावडी. हा हा.
आ वाटे ती जा रे वाटे ती जातू जातू बरसातेरो टाईम आणि झाडे वांदर काकाडरो झाडे वांदर काकाडरो वांदर पार्वती आचो काय कोणी महादेव कन हात पकडी हे भगवान काही वाच छक लागो पार्वती महादेव महादेव के लागो पार्वती काय वेगो अरे कमी वेलाच काही रे लागो भगवान ये वेलान पारावर छे मन धकाऊ छो वाटरो कोणी येन मन क्या बणा का लागो के ना हे वांदरेन मन क्या बणा का लागो महादेव समजान को पार्वती ही मनक्या वेर लायकेर छेनी माती मनक्या वेर लायकेर छेनी कला कोणी कोणी का छेनी आणि कोण हमार जुने लोक के मेलेच बाळ हाट स्त्री हाट आणि एक बुडो हाट ये तीन हाट पुरोच कोणो लागच म्हणजे पुरो न कीधो तो આપણે चुरो करच कचवा कोणी का पण देख बाकला तो आतरी हाट पकडरीची ते मार भोजाई शरीर कर पार्वती कवडा भुऱ्या घाल मेलीस एकली मिकली फर्म जंगले माई हा लोक भकम आओगे इसका जो होडी थी जेल थोडं.
हा. हावडी. हा हा. हावडी. हाव. हा. जरूर. हावडी. हा. हाव रे हाव. ये दशा देखू वाटे मनक्या मनक्या. हा. जरूर. हावडी. हाव. छेनी छेनी छेनी. हावडी. हा. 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 बुडो हात. जरूर. जरूर चुरो कर रे भैया. हावडी. हा. हा. हावडी.
हा तो बाबो महादेव के लागो ठीक समय मन क्या बनाऊ छु मन क्या बनाऊ छु हानु बलाय वांद्रे बाबा हे बावडीम जाणताना एक म्हणा उडी मार लागो एक म्हणा उडी मारते उडी मारन बाहेर निकळो की मन क्या वेगो उडी मारन बाहेर निकळते मन क्या वेगो पार्वती शांतपण वाटे लागो मार मालक मार वात मान लीधो आणि पशुमाई जना यज्ञ वेरे ते वेला वेरे ते हेन वांदर हे तो जन मन क्या कर नाको कला अरे वांदरे गचप रे रे
जरूर. बनावू तू रे बनावू तू. हा हा. हावडी. उडी मारून मारली कोणाची. हावडी. हा. हा मनक्या बना नाको. हा. हावडी. वांदर तो वांदर रचन महाराज.
वांदरे गचप रे जाय रे वांदरे वाटवा मन क्या योगो तू दुसर उडी मारो तो मोदी चुचू काय कोकला दुसर उडी मारो वांदरे वांदर रे गो रे हे वांदर रे वाळ छ कारण
हावडी. हा हा हा
भजन काय को आपलो विषय विषय ध्यान रखा विषय विषयाचा परिपाडू गोड परमार्थ लागे कडून कडू तो कडू जीवाशी झाला या याडी संसार.
हावडी हा हा हावडी कडू कडू हा हा
आत्मा माई पुढी माई आत्मा रवत आणि संसार मिटो लागो पण एक शेनेर माई घर सोडून चली की येत परमान कच जे दुरण भेटो कच आणि हानी भेटो कच केन मालन छे कतरा केर दुरण पड जावस वाळे ती हा कतरा केर दुरण फाट जावस फाटे नाही हे काही प्रश्न छ काही તમારે.
जरूर. हा चले चलेगी चलेगी. हावडी हा हावडी हा हावडी हा फाटच. हा चालेल महाराज दुरण फाटगे तो फाटगे चालेल.
चलो गो चलो गो काही मग हा बाबो करण भजन को झोलो देन काळे न बला माता कन रे खागो आसे आसे ए झोलो देन काळे न बला माता कन रे ए काळेरी बाजू चुकेनी
हावडी हावडी हा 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 ए भी लगले रे छोरा. हा हा
ए बादरे चोट हुकेनी
हा
आ
ओ
झोलो देन काळे न बला माता कन रे ए
काळे
हा बाल एक बात एक बात केरो तो एक बात केरो तो मको हवाल पाचशे रुपया दवाखानो करा ऐकला तरी आवाज जागे कोणी आहे कशा नावाचा आवाज जागे घबरा गुरु पॉइंट से पॉइंट ध्यान रखाड पॉइंट तो कामी आहे सवार एखाद्या मला फोन लगायच मार बाप मन पकडली तरी मन सोडा
हावडी हा का महाराज हम्म भुला की काय? हा पाचशे. हा हावडी हा हा बा छोडा छोडा.
यार का आवाज चालेल मालम सा घेर याडीन मजना बटान झल्ले गो तो जना दूध कमी पडगो हे बादरे गाडी भरपूर दूध परायची.
हा हा
रेल्वे इंजन कतरा डबा खेचच
वीस एक बाकीच महाराज.
आर एम एस बोलले कतरा चाळीस डबा खेचच.
हाव नाही
मोठो इंजन रो तो एकशे वीस डबा खेच इंजन ऊच.
एकशे वीस बाकीच मस्तच महाराज चालेल.
हम्म बरोबर काही दोष यायचा वर गलतीवर याडीच मग जनाच काही को તમે नावगड मत मत वाटे दो तीन पाच सात दस बारे राहतो काही कळे नाही हजारे रे उल्लेख करंत काळू जुमा वन वेईनी उल्लेख मार नानकीच वाते उल्लेख कोणी हियो निवा महाबाल के ना कोणी वांदर वांदरच रच जमिनी हे देशेर नाश जर की देवे तो दी लोक सदी सारी देशेर नाश की देवी येतो
हाव नाही हम्म हा हा हाव नाही हाव नाही हा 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 दी तून मोदी
देशेर नाश किए तो पॉइंट ध्यान रखा.
हाव नी भ्या.
ये देशेर नाश की दियो तो दी लोक दी वो कुणास हा चिलटा आणि उंदर.
दी दी. हाव नी. हा. उंदर.
चिलटान काही नको सर आपण सोजावचा फालो फालो काने कान गुई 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 कर दी तडका दिने की चुटको पड जाओ.
हा छे. हा. पण ड्युटीच महाराज उगत
हा તમારા ઘરે લાખો રૂપિયા કપડા રેતો खतरनाकच काही खायला મળે काही असे उंदर છે.
हा उंदर काट नाकच. हा મળે ની. हा.
ज्यादा काही बोलतो आई नहीं सवार मर मर जाए एकलो છે याडी बापेर पे आप काही दुमार चान्स छे.
हा. हा हा.
हा ये बा करे बाबू जवेरी रे हा आगड्या देखो अब गावरानी बोलते ना सांडिया सोबत टक्कर लग तो लिए काही.
हा हा. हा हा. लेणी नी.
अरे पवार बोलले
काय घेरागीच काय वर गावरानी बळदे.
जमेनी बेन जमेनी सांडिया सांडियाच रच वाघ वाघच रच.
हा हा. हा हा. बापू सांडियाची तू.
हा पण एकदम काही वेगो छळीर खांड सर्व मोठो
हा नी. हा.
आशिषेन फेरले रे पब्लिक तो का
हा हा. पब्लिक पिब्लिक देखे छे.
छळीर मोठो खांड सर्व पण मग वेद भर दाढी रो बोकड्या वेद भर दाढी रो बोकड्या बोकड्या खाऊ हाळ रोतो खाऊ हाळ रोतो खाऊ.
हाव नी. हा. बोकड्या. हाव नी. हाव नी. हा.
येंद्र सरी कचे आठ आठ जण घरी धाबल करत मग राते नाते वेतो मग वत वेतो मग वत वेतो बसो बोकड्या खाऊ हाळ रो.
हा. हाव नी. हा.
मला एक जाळा वाघ सुतो वेरो वाघ मोठो पितामर्या सुतो वेरो
हाव नी. सुतो. हाव नी.
आणि वर जाळा पर जाण पग then तानी उचर बोकड्या उचेर पालो खातो जना हेडे दी वाघ देखो बाप रे कला गो मग शिकार मार चालन घराई पण वाघेन बोकड्या देखो कोण हेट
बोकड्या खारो. हाव नी. हा. देखो कोणी.
जना हेटे दी वाघ बोलो कोण चिरकला तू
हा. हा मग महाकाळ चुक लागो.
पडन वाघ बकरा घबरा गो वाघ के चमकनो लागत नाही ना कोण सब येणे वाघ येते का तो हा घबरा गो घबरायर बाद में पण मातो चलाय बकरा
हाव नी. हा. हाव नी.
मातो चलाय हवार भजन बोल रहो तो नहीं कतल पितल फुट फुट जाओ फुट जाओ तांबो जत फुट होतो मन डाग दच रागो रे मिठो बोल शेती वांगो जगले वाघ रज वाघ मासाहारी वाघेर हालत काही होई जो देखाव वो काही का बकरा मग काळेर बाप मा काळ चुक लागो
हा. हा. हाव नी. हाव. हा. हाव नी काळेर बाप माका माका तू.
काले काळेर बाप मा काळन मार भजनी वच विषय छ झोलो then काळेन बला मत कन रे काळ खागो आचे आचे ना भजनेर पॉइंट लागच.
हाव नी. हा. हाव नी.
हा भजनेर विषय लागच.
हाव नी.
तो बाबो जना वाघ हानू के तू बस कताय वाघ पूजो बकरा कताय चिक लागो मारियाडी के लागो मार जावळ काडे सारू एकशो एक वाघ कबूल मेलीच आणि नयानव लाभ गेस के लागो दी मीच आणि आप तू एक लाभ गोची अब एक धुंडेर काम चक लागो हानू के वाघ थामी एक
हा. हाव नी. सो काटना के लागो रेगेच. हाव नी. हे हो पट्टे.
वाघ
अरे देख देख धाक रो.
लार देखा लागे दास वाघ
हाव नी.
अब आवडा जंगलेरो वाघ धाशे वाळो भडको उघडी अंगे ती शाळ्या.
साळिया साळिया.
अरे मामा किमा, अरे बगल बगल लागो किमन फिम काही छे मन जाय.
हो.
अरे हेगो काही कतो सरी मारलार कलागो माकाळ लागरोस मारेलार माकाळ लागरोस कला माकाळ.
हा जंगले माकाळ आहेच का लागो. हा माकाळ लागोच. हावनी.
अरे काही वेडोची सारी जंगलेरो काळ तुझी तारलार कशेर माकाळ छक लागो तारलार कशेर माकाळ छ चालतो म्हणते का हय तू मन फसाना किसके लागो तारण मार भरोसो छे नहीं मापर भरोसो छे नहीं.
हा माकाळ खरंच. हा हावनी. जरूर. छेनी.
આપણે એક કામ કરા કરા દોઈ ફૂચડી ફૂચડી ફીટ બાંધા અને તો નહીં ખાય તો મને ખાય.
हा हा हावनी.
ये फुचडी फुचडी बांधली ते दोई बेन जारे आणि वाघेन देखली ते जना वाघ केला बाप बस सोबती करणं आहे बेटा नाप खायशिवाय खायशिवाय रे निकला पण मातो मातो चला कने कनेशी आई दिनो वाघ हीच काळ केर आंगड्यात बकरा बोलो के ना बोलो साल्या ए मामा काय नालायकची बेटा केला मार्याडी कंती दी वाघे दिसारले तो एकच लावायची का लागो
हावनी. रेनी. हा चला तू बकरा. हा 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 अरे मामा. हा सो वाघ छुटो.
वाघ थांबले असे वाघ बघून दासगे एरमाई काही शंका छेचा हा एरमाई काही शंका छे रे कारण भजन केरोच आज भडगे सवारा टळा जाया रे रोछे दे भरोसो रे छे दे भरोसो
हा असो छुटो. हा छे. हा हा
आजे रोजाल भी टागोर सवारे रो कसो
हा
अंग मोठ मान मेली फासोरा
अरे
वापरमा मोठा मेली फासो. आजो आजो रे खेलाडी भजने आजो रे खेलाडी.